महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी ग्रामीण रुग्णालय येथे सेवा पंधरवाडा निमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला मोठा प्रतिसाद. सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत विविध सेवा सुविधांची दिली माहिती. आर्णीतील ग्रामीण रुग्णालयामध्ये महिलांचे आरोग्य व सक्षमीकरण हे कुटुंब, समाज आणि देशाच्या प्रगतीचे प्रमुख केंद्रस्थान आहे. या बाबी लक्षात घेऊन सशक्त नारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आर्णी केळापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माजी वैद्यकीय अधीक्षक सुनील भवरे सर, आर्णी ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रामा बजोरिया मॅडम, बालरोगतज्ञ डॉक्टर आशिष पाटील सर, प्रियाताई तोडसाम, डॉक्टर सत्तुरवार सर उपस्थित होते. या रुग्णालयात विशेषज्ञ आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, हाडांचे डॉक्टर, किशोरवयीन व महिलांसाठी ॲनिमिया तपासणी व सिकलसेल तपासणी, किशोरवयीन मुलींसाठी सकस आहाराविषयी माहिती, मासिक पाळी स्वच्छताविषयी माहिती, पोषण आहाराविषयी माहिती, Ayushman Bharat digital mission card, पंतप्रधान जन आरोग्य नोंदणी, महात्मा फुले आरोग्य योजनेविषयी माहिती, ब्लड डोनेशन कॅम्प. सदर शिबिरामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास रुग्णांनी लाभ घेतला. सदर कार्यक्रम आरोग्य ग्रामीण रुग्णालय आर्णीचे वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रामा बा बाजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल शेजव सर व ग्रामीण रुग्णालयातील कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे रंजिता कार्लेकर मॅडम, राहुल मोहिते, शंकर टोपे, पुरुषोत्तम गुढे, अमोल चव्हाण, खंडारे साहेब, हर्षद दुदुलवार साहेब, अनुप तपासे, doctor Jagtap, doctor Pande madam इत्यादी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी.
या ठिकाणी स्वस्थ नारी स्वस्थ परिवार या उपक्रमाअंतर्गत आपल्या आर्णीसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये सेवा पंधरवडा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आर्णी या ठिकाणी आर्णी तालुक्यातील सर्व माता भगिनींचं या ठिकाणी वेगवेगळ्या आरोग्याचं निदान करण्याकरता या प्रकारचा शिबिर शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या शिबिराच्या निमित्ताने आर्णी या ग्रामीण रुग्णालयामध्ये आमच्या बाजुरिया मॅडम असतील, भवरे मॅडम भागवत सर असतील, आमचे गोटे साहेब असतील, ते आमचे सतुरा सर असतील, व्यवहारी साहेब आहेत, या सर्व डॉक्टर मंडळींना यामध्ये मोठ्या प्रमाणात स्त्रीने सहभाग घेतला आणि जवळपास हजार दोन हजारपेक्षाही या ठिकाणी पेशंट दररोज या ठिकाणी येतात याची जाणीव या सर्व लोकांनी करून दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते भविष्यामध्ये या रुग्णालयाचं मोठ्या प्रमाणात विस्तार करून उपजिल्हा रुग्णालय व्हावं अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आमच्या सर्व लोकांनी दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये कुठलीही नारी ही आरोग्यानं निरोगी असली पाहिजे, याकरिता खऱ्या अर्थाने या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी मध्य प्रदेश या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम घेतला सतरा तारखेला आणि त्या सतरा तारखेच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवस आपण वेगवेगळ्या प्रकारचे करतो, परंतु या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण देशातली नारी ही निरोगीमय कशी राहील याकरिता आरोग्य विभाग असतील किंवा आमचे भारतीय जनता पार्टी असतील, या सर्वच्या सर्व लोकांना सांगितलं की आपण प्रत्यक्षपणे सहभाग घेऊन संपूर्ण नारीचं रोगाचं निदान या शिबिराच्या माध्यमातून करावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या. सोबतच वेगवेगळे जे आजार असतील त्याही आजाराचं निदान या ठिकाणी करण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना या आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आल्या. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.